जय मूलनिवासी साथियो, आज भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून अ, संघटनेला काही तक्रारी अ, आल्या होत्या की त्यांचा जो काही स्वाधारचा प्रश्न आहे तो प्रलंबित आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही आज अ, समाज कल्याण आयुक्त कार्यालय या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. अ, आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते यावर उचित कारवाई करतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. अ, हे आमचे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या समस्या घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. काय समस्या होत्या? हा, जी काही समस्या आहे ते सांगा.
तेच आपलं आमचा अ, स्वाधार योजना दोन हजार चोवीस पंचवीस याचा जो अर्ज आहे तो अजून म्हणजे प्रलंबित आहे. जे स्वाधारचा जो निधी आहे तो अजून आमच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही.
त्रुटीत आलेला होता. आम्ही नऊ जूनला म्हणजे ते त्रुटीच्या करेक्शन काढले होते. त्यानंतर काय ते अप्रो चेक करण्यात आलंच नाही अजून. नंतर या, नंतर या.
साथियो, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. आज आम्ही समाज कल्याण नांदेड इथे स्वाधार योजनेच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो. महाराष्ट्रातले बहुतांश विद्यार्थी हे शेतमजुरांचे मुलं किंवा कामगारांची मुलं आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना ज्या वेळेला वसतिगृहांमध्ये ॲडमिशन मिळत नाही तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने स्वाधार योजनेची तरतूद केलेली आहे की जे विद्यार्थी रूम करून कुठेतरी भाड्याने राहतात, कुठेतरी मेस लावून ते आपल्या जेवणाची व्यवस्था करतात, अशा विद्यार्थ्यांवरती आर्थिक भार पडू नये आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून स्वाधार शिष्यवृत्ती चालवली जाते. पण गेल्या दोन अडीच वर्षांपासून बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या आम्हाला कंप्लेंट्स येत आहेत की त्या विद्यार्थ्यांच्या स्वाधार योजनेच्या जे हप्ते आहेत ते हप्ते त्यांच्या अकाउंटमध्ये पडत नाहीत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे जे फॉर्म आहेत ते ज्या ज्या वेळेला त्रुटीमध्ये येतात त्या त्रुटीमध्ये आलेल्या फॉर्मची जेव्हा विद्यार्थी पूर्तता करतात तर त्या फॉर्मवरती लवकरात ॲक्शन घेतले जात नाही. अशा तमाम ज्या समस्या आहेत स्वाधार योजनेच्या संदर्भामध्ये याच समस्यांना अनुसरून आज आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही तर आपण राज्यस्तरीय आंदोलनाची घोषणा करत आहोत. त्याचबरोबर जे विद्यार्थी वसतिगृहांमध्ये राहतात, आता बऱ्याच टेक्निकल आणि प्रोफेशनल कोर्सेसचे कॉलेजेस सुरू झालेले आहेत, पण अजूनही वसतिगृहांचे जे ॲडमिशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली नाही. तर आमची अशी मागणी आहे की ज्या वेळेला यू जी सीच्या नियमानुसार शैक्षणिक वर्ष सुरू होतं त्याच दिवशी विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये राहण्याची परवानगी मिळाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं नाही पाहिजे यासाठी सरकारने ही उपाययोजना राबवली पाहिजे. एवढंच मी यावेळी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.